मळाला लावून भंडार, शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार.
देव
देव झाले मार्तंड
शंकराने धरिला अवतार.
देव झाले मार्तंड मल्हार. शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार. शंकराने धरिला अवतार, देव झाले मार्तंड मल्हार.
वाघोबा, हे काय म्हणता या
हा, हे खंडोबाचं जागरण मानले, हार जागरण मानले.
खंडोबाचा वाघोबा कसं करता काय म्हणून
भक्तांनी केलं तर नवस काय तर खन दे, धन दे, राजलक्ष्मी दे, लगीन होऊन दे, च- चाराचा आठ हात होऊन दे,
राय लक्ष्मी दे, लगीन होऊ दे. हे आता लगीन झाले तुम्ही
ए,
हा दोन तर चार होऊन दे.
आठवण
अहो झाले की चार.
हा, ह्या करता जागरण मांडलंय, जागरण मांडलंय.
हा त्या करता आनंद जागरण म्हटलं या हे तुमचं जागरण वाघोबा चालतं कुठं कुठं का काय कचरा होता काय असं झालं?
होय. हा, जागरण कुचाकलं. भक्ताचा भात शिजला, खाणाऱ्याची माहिती वाघ्यामुळे सवय घातली
डबऱ्यात
जेवायला.
चपाती चपाती चपाती
अरे चपाती खाताय, हा
चपाती, गरम गरम चपाती का नाही?
हा,
शेंगदाण्याची चटणी डबल मागून घेताय, आणखी काय पाहिजे?
हा, चार वेळा घेतली.
हा
काय म्हणला?
असं जागरण चालतं कुठं कुठं मोठ्या ठिकाणी म्हणजे हा लांबडी पाल पिपरी नळदुर्गी आबा का जेजुरी
असं जागरण मोठमोठ्या ठिकाणी. फाल आंबरी, पाल पिंपरी, नळदुर्गी, गाडग्या जेजुरी,
गडे तरी गडे.
गड जेजुरी हा
गड जेजुरी. काय मसलं कोणी का मंगसुरी काय खांडकानी झालं चालेल.
खोई नाहीत का आई मंगसुळी असं मोठमोठी या ठाणका म्हणा ठाणकोबा हे तुमचं जागरण चालणार किती वेळ?
हा, हे जागरण जागरण
हा
रातभर चालणार.
रातभर चालणार नाही, रातभर नको बा या देवाचं
हा, ह्या देवाचं
ए रातभर चालणार.
हा
हा आणि काय
हे तुझं तुला घे. मी बायकोला सांगितलंय साडे अकरा वाजता येतो म्हणून.
बायकोला सांगतो या.
रातभर. हा, मला म्हणणार दहा वाजता मागे यायचं आहे.
अरे रस्ता चुकला सगळ्या ह्यात फिरत बसलोय.
ती नव
पण वाघोबा, या
हा
त्या देवा
देवाचं नाव कसं घ्यायचं
कसं काय
कसं घ्यायचं?
सांगा म्हणले.
ड्युटीवाला नाही
मांडी घालायची.
हा हा
आणि इकडे तोंड करायचं. हा हा.
वाघोबा देवाचं ड्युटी
हा, देवाचा दिवट्या.
देवाचा दिवट्या
ए!
पुन्हा पुन्हा बसेल किंवा नाही बसेल उठून नाही
हा,
वाघोबा.
वागवा आता ऑनलाईन मागवून घेतलाय.
ऑनलाईन मागितलं.
अरे बाबा, देव देवाचा दिवट्या वाघोबा.
हा, याला मान.
याला मान कसा द्यायचा कसा द्यायचा माहितीये का?
हा, दिला दिला दिला.
दिला.
थांबा, नाव काय?
दिला ते.
ए, ही कुणाची आहे?
ए!
अरे पोरगा कुणाचं आहे ना, कुणाचं आहे?
शांत बस. हा तो
पोरगा पोरग
पोरगा आहे.
काय
नाव काय?
अरे लय आगाऊपणा करते म्हणून मग अशी मार खाल्ला.
हा
वेद वेद.
काय नाव आहे? वेद. लगीन झाले?
अरे वा, तुझ्या आधी नंबर मारला.
लगीन झालंय म्हणताय.
मामाच झालंय मग. आता काय करावं?
म्हणजे मामाचं लग्न झालंय.
तू झालं नाही?
नाही म्हणा.
झालं. आता कसं करायचं?
म्हणजे त्याच्या डोक्यात आहे आता मोठा होणार, लगीनच करणार, पुन्हा बाकीच काय असेल ते.
पहिलं लगेच. हा हा
बरं वाघोबा, देव देवाचा ड्युट्या
काय म्हणू नका,
त्याला काय म्हणाय नाही.
त्याला काय सगळं म्हणाय नाही. एक काम करा, हा
हा
लय आगाव आहे.
बघा, देवाचा ड्युटी आहे म्हणजे एक काम
काय
त्याला काय
करा,
काय?
हातानं गोबा
त्याला नुसतं थोडा भंडारा लावा,
हा
नको नको नको, काय लावलाय नुसतं त्याचं काय होईल म्हणा
भंडारा लावा, जरा भंडारा लावा,
लावलंय तुम्हाला.
बाकी काय नको,
बसायचं काय.
पळून जायचं काय म्हणायचं आता म्हणू द्या.
हा नको नको नको.
हा
राहू दे
हो
आणि की
वाघोबा.
ते ती नव्ह
काढून झाला पळून जातो.
हा
हा
त्याची पॅन्ट फाटल्या काय जरा?
ए
ए नवीन आहे, जीप राहिलाय.
अरे मामाच्या लग्नाला फाटकी पॅन्ट घालून येईल का?
नाही नाही नाही.
हा वाघोबा, देव देवाचं ड्युटी त्याला काय सकट म्हणाय नाही, त्याला काय सकट म्हणायचं नाही.
हा काय म्हणाय नाही.
काय म्हणाय नाही,
हा
अहो दिवट्या बसलाय अंतराळी,
बोच्या खाली घेतल्या पत्रावळी.
काय
गट्ट्यावर फरशी बसलाय नव्हता.
मगाशी आत आत पळत आला वाढणार आहे म्हणून.
हा
हा वाढणार आहे म्हणला, पत्रावळीच्या कट्ट्यावर बसला.
काय वाढणार आहे म्हटलं, गट्ट्यावर बसला नाही, पत्रावीच्या गट्ट्यावर बसून मेळ खाणार नाही.
मग म्हणून काय केलं?
तुम्हाला माहित नाही, आला आत तूप भात खाल्ला, तूप भात खाल्ल्यावर तो तूप भात सण होईना, लोड झाला.
काय? हा बर लोड झाला म्हणून बर
चपाती घेतली, चपाती आमटी खाल्ली, जरा जास्त लोड झालं.
हा बर आणि बर आणि
त्या खोलीतनं उठला, आतल्या खोलीत गेला, आतल्या खोलीत गेला, पॅन्ट काढली आणि हागीच घातलं.
बर काय होती त्याला कळतंय आता. हा
भगवान या देवाचा दिवट्या, त्याला काय सगळं म्हणायचं नाही, या देवाचं नामस्मरण करा म्हणलं.
हा काय म्हणू नका.
काय म्हणू नका बरं का.
हा काय?
छान म्हणतात. काय नाही, काय नाही होत.
ए खुळाय,
काय नाही बोल,
बस आता खाली बस, बस खाली.
ए ए खुळाय द्या.
खुळाय
हा
ए काय म्हणू नका त्याला.
खुळाय
ड्युट्या बसलाय देवावानी.
त्याचा बोचाय बन पावावानी.
शहाणा नाही मारतो.
बघ वर स्क्रीन करतोय खाली
ए त्याचं नाव काढ नको, तो नाही शहाणा, धोंड फेकून आणतो.
काय झालं का बरं का होय? आता अजिबात काय म्हणत नाही पण वाघोबा, त्या खोळ्या खंडोबाला कशी
हा हा मायसा वाण्याची बानू धनगराची, मायसा वाण्याची बानू धनगराची, दोघीचा मल्हारी पती ग. मायसा वाण्याची बानू धनगराची, दोघीचा मल्हारी पती ग.
दोघीचा मल्हारी पती.
आहे आहे, मी आहे की काय.
माझा
त्याला काय नाही, मीच माणिक मीच काढ बरं का. माणिक मामा तोंड जरा मामा.
माझा तो मल्हारी पती.
ए माझ्या वाण्याची बानू धनगराची दोघीचा मल्हारी पती.